अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा नमस्कार. तसेच भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज हा व्हिडिओ घेऊन येण्यामागचं कारण काय आहे, तर एक स्वामी लीला आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. आपल्याला माहीत आहे, स्वामी महाराज भक्तांचं कल्याण करण्यासाठी, भक्तांवर कृपा करण्यासाठी असंख्य लीला करीत असतात. त्यातील एक लीला अशी आहे, स्वामींनी एका भक्ताला रोगनिवारण होण्यासाठी अंगाला विष्ठा लावायला सांगितली होती. आपल्याला पण ऐकून असं वाटेल की हे कसं शक्य आहे, परंतु स्वामी महाराजांच्या लीलाच अशा आहेत. त्यामुळे आज ही स्वामींची कथा, स्वामींची लीला आपण शेवटपर्यंत अवश्य पाहावी. नक्कीच याच्यामधून आपण समजू शकतो की भक्तीने स्वामींची सेवा केली तर कितीही मोठं संकट असेल तरी ते स्वामी निवारण करतात. एक व्यक्ती होता, देवधर्म करीत असे, लोकांची सेवा करत असे, वृद्धांचा सन्मान करीत असे, परंतु एके दिवशी त्याला कुष्ठरोगासारखा महारोग झाला आणि तो महारोग त्याला कुष्ठरोग झाल्यानंतर तो औषध उपचार घेऊ लागला, जागोजागी फिरू लागला, भरपूर उपचार घेतले तरीही त्याचा कुष्ठरोग काही कमी होत नव्हता. शेवटी त्याला एका व्यक्तीने सांगितलं, तू श्री क्षेत्र गाणगापुरात जा आणि तिथे जाऊन दत्तप्रभूंची मनोभावाने भरपूर सेवा कर, तिथे बसून पारायण कर, नक्कीच तुझ्या व्याधी मुक्त होतील, या रोगातून तू मुक्त होशील आणि नक्कीच तुला आराम मिळेल. त्याला मनाला अत्यंत आनंद झाला, नक्कीच आता माझ्या व्याधी मुक्त होतील, मी या रोगापासून मुक्त होईल आणि माझा हा रोग बरा होईल. म्हणून शेवटी मनाची तयारी करून तो आपल्या घरामधून निघाला आणि श्री क्षेत्र गाणगापूर येथे आला. त्याने तेथे राहून अनेक दिवस दत्त महाराजांचे नामस्मरण केले, दत्त महाराजांची सेवा केली, जसे जमेल तसे अन्नदान घातले, परंतु तरीही त्याचा कुष्ठरोग काही बरा होत नव्हता. शेवटी तो कंटाळला आणि अत्यंत तळमळीने दत्तप्रभूंसमोर हात जोडून म्हणाला, महाराज, आता मला हा त्रास सहन होत नाही, मला काहीतरी मार्ग दाखवा. त्याच दिवशी तो झोपला आणि रात्री त्याला एक स्वप्न दृष्टांत झाला. त्या स्वप्न दृष्टांतामध्ये त्याला असं जाणवलं, एक व्यक्ती त्याला सांगत आहे, अरे तू अक्कलकोटात ये, तुझ्या व्याधी आम्ही मुक्त करू.
त्याला स्वप्नामध्ये असा दृष्टांत झाला, तो खडबडून उठला. त्याला समजेनासे झाले की नक्की ही महाराजांची कोणती लीला आहे. म्हणून सकाळी उठला, स्नान संध्या केले आणि दत्त महाराजांची प्रार्थना करून शेवटी तो अक्कलकोटास निघाला. खरं तर त्याची मनापासून तयारी नव्हती. तो म्हणाला, एवढे वर्ष झाले, एवढे दिवस झाले मी दत्त महाराजांची सेवा करत आहे, तरीही माझ्या व्याधी किंवा माझे भोग संपत नाहीयेत, तर अक्कलकोटामध्ये जाऊन असं काय होणार आहे? तरी पण शेवटी मनाची तयारी केली आणि श्री क्षेत्र अक्कलकोटास निघाला. तिथे गेल्यानंतर त्याला समजले की इथे स्वामी महाराज राहतात आणि स्वामी भक्तांचं कल्याण करतात, भक्तांवर कृपा करतात आणि हे प्रत्यक्ष दत्तावतार आहेत. हे त्याला ऐकल्यानंतर अत्यंत आनंद झाला. स्वामींच्या भेटीसाठी, स्वामींच्या दर्शनासाठी तो खूप धडपड करू लागला, तळमळ करू लागला. परंतु स्वामी त्याची परीक्षा पाहत होते. त्याची आणि स्वामींची काही भेट होत नव्हती, त्याला स्वामींचं दर्शन होत नव्हतं. शेवटी तो मनाने अत्यंत दुःखी झाला, परंतु तो हरला नाही. त्याने स्वामींचे नामस्मरण आरंभ केले. पूर्ण दिवसभर स्वामींचे नाम घेऊ लागला. शेवटी स्वामींच्या दरबारामध्ये किंवा स्वामी सेवेकऱ्यांमध्ये त्याला जाण्याची संधी प्राप्त झाली. त्याला स्वामींचे दर्शन झाले आणि तो म्हणाला की आज आपण स्वामींना प्रत्यक्ष पाहिले आहे, पहिल्याच दिवशी त्यांना काहीतरी मागणं हे अत्यंत चुकीचं आहे. स्वामींना सर्व समजतं, स्वामी माझ्यावर कृपा करतील. म्हणून तो स्वामींची सेवा करू लागला, स्वामींचं नाम घेऊ लागला, जे पडेल ते काम करू लागला. एक दिवस असा आला, त्याला असं जाणवलं, मी एवढे दिवस झाले स्वामींची सेवा करत आहे, स्वामींचे नाम घेत आहे, पडेल ती सेवा करत आहे, तरीही माझा रोग काही बरा होत नाही, तर तो वाढत चाललेला आहे. शेवटी तो त्या रोगाला आणि आपल्या स्वतःच्या जीवालाही कंटाळला आणि स्वामींच्या पुढे नतमस्तक होऊन स्वामींच्या चरणांवर मस्तक ठेवून तो स्वामींना म्हणू लागला, महाराज आता माझ्यावर कृपा करा आणि मला मृत्यू द्या. स्वामी म्हणाले, अरे तुला काय झालं, का तू एवढा तळमळतोयस? तर तो म्हणाला, महाराज आपण जाणत आहात, मी अनेक दिवसांपासून या रोगाने त्रस्त झालेलो आहे. या रोगाने मला खूप यातना होत आहेत आणि माझं शरीरसुद्धा आता मला साथ देत नाही आणि माझं मन अत्यंत दुःखी झालेलं आहे. मला मृत्यू द्या, कारण ह्या मृत्युतुल्य यातना मी भोगू शकत नाही. ह्या अशाही यातना मृत्युतुल्यच आहेत, त्यापेक्षा मृत्यू आलेला काय वाईट. असं म्हटल्यानंतर स्वामींना त्याच्यावर खूप जास्त दया आली आणि स्वामी म्हणाले, मी जे सांगेल ते करशील तर तू रोगमुक्त होशील. त्याला अत्यंत आनंद झाला. स्वामींपुढे तो बसला. स्वामींना म्हणाला, महाराज मला शीघ्रत्वाने लवकरात लवकर काहीतरी उपाय सांगा, जेणेकरून माझा रोग बरा होईल.
स्वामी म्हणाले, एक काम कर, अंगाला विष्ठा लाव, म्हणजे तुझा रोग नाश होईल किंवा ही व्याधी निवारण होईल. त्याला अत्यंत आश्चर्य वाटले, त्याच्यासोबत सर्व सेवेकऱ्यांना आश्चर्य वाटले की स्वामींची ही कोणती लीला, स्वामी भक्ताला असं का सांगत आहेत? तर त्याला असं वाटलं की मी एवढ्या संकटात आहे, दुःखामध्ये आहे, तरी स्वामी माझी थट्टा का करत आहेत? तो म्हणाला, स्वामी तुम्ही माझी थट्टा का करत आहात, मी एवढ्या संकटात आहे. स्वामी म्हणाले, जर तुला रोगमुक्त व्हायचा आहे तर आम्ही सांगतो ते कर. स्वामींनी त्याला असं सांगितलं. शेवटी त्याला समजलं की नक्कीच स्वामींच्या प्रत्येक गोष्टीमागे, स्वामी जी गोष्ट करतात त्यामागे स्वामींची खूप मोठी लीला असते आणि अर्थातच ती भक्तांच्या कल्याणासाठी असते. त्याला हे समजल्यानंतर तो म्हणाला, महाराज आता आपण जसे सांगितले तसेच मी करतो. परत तो औषध उपचाराच्या मार्गी लागू लागला की विष्ठा कोणाची लावायची, त्यापेक्षा आपण औषध उपचार घेऊया. परत तो औषधांची शोधाशोध करू लागला. शेवटी त्याच्या मनामध्ये असा विचार आला, आपण एवढे वर्ष झाले औषध उपचार घेत आहोत तरीही आपल्याला काही फरक पडला नाही, तर मग शेवटी जर स्वामी सांगत आहेत तर आपण करून पाहूया. परंतु प्रश्न असा पडला की आपण विष्ठा कोणाची लावायची? त्याला असं वाटलं की आपली स्वतःची विष्ठा लावून काय होणार आहे, मी स्वतःच रोगी आहे. म्हणून तो म्हणाला, याची त्याची विष्ठा शरीराला अंगाला लावण्यापेक्षा मी आता स्वामींची विष्ठा अंगाला लावतो. आणि तो स्वामींकडे आला, परत सेवेला रुजू झाला आणि संधी पाहून एक दिवस त्याने स्वामींची विष्ठा पूर्ण शरीराला अंगाला लावली. खरं तर ही स्वामींची खूप मोठी लीला आहे हा, आपण समजू शकत नाही, आपल्याला ऐकायला अत्यंत वेगळं वाटेल, परंतु ही स्वामींची लीला आहे. शेवटी त्याने अंगाला विष्ठा लावली आणि थोड्या वेळाने अंग धुवून टाकले आणि खरंच चमत्कार झाला. पुढच्या थोड्या वेळातच त्याची अंगावर ज्या जखमा होत्या त्या कोरड्या पडल्या आणि पुढच्या कालावधीनंतर काही दिवसानंतर त्याचा रोग पूर्णपणे बरा झाला. खरं तर त्यालाही आश्चर्य वाटलं, अनेक सेवेकरांना आश्चर्य वाटलं. तो आला, स्वामींच्या चरणावर डोकं ठेवलं आणि स्वामीला म्हणाला, महाराज आपण खरंच धन्य आहात. आपण भक्तांच्या कल्याणासाठी विविध प्रकारच्या लीला करीत असतात, परंतु आमच्यासारखे मूढ भक्त ते समजू शकत नसतात. त्यामुळे स्वामी मला क्षमा करा, माझ्या प्रारब्धाचे भोग आता संपले, मला आता हे जीवन नको, मला आपल्या चरणांमध्येच राहू द्या. स्वामी म्हणाले, आमची सेवा कर, परंतु तुझा संसार आधी बघ. म्हणून स्वामींनी त्याला सांगितले, तू तुझ्या गावाला जा आणि आमचे नामस्मरण करीत राहा, नक्कीच आमची तुझ्यावर अखंड कृपादृष्टी राहील. त्याने स्वामींची आज्ञा घेतली आणि तो आपल्या घरी निघून गेला. स्वामी भक्त हो, आपण या कथेमध्ये आज श्रवण केले भक्त किती जरी मोठ्या संकटात असेल तरी स्वामींवर श्रद्धा असेल, विश्वास असेल आणि मनामध्ये स्वामींच्या प्रती प्रेम असेल तर स्वामी नक्कीच आपल्याला संकटमुक्त करतात. त्यामुळे कितीही आपल्यावर संकट आलं मोठं, कितीही दुःख आलं तरीही त्या दुःखाला स्वतःला सांगा की स्वामी नामाची शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे, म्हणून मला कोणत्याही प्रकारचं घाबरायचं कारण नाही, कारण स्वामी अखंड माझ्या पाठीशी उभे राहून माझं रक्षण करीत आहेत. स्वामी भक्त हो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण अनेक स्वामी भक्तांपर्यंत अवश्य पोचवा. अशा स्वामींच्या अगाध लीला मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुढे प्रयत्न करीन. नक्की पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.